जय भीम सगळ्यांना. आजची रेसिपी आहे कारलं. कारलं मी बारीक चिरून त्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं आणि ते पिळून घेतलं आहे. आता पाण्यात टाकलं आहे पिळून स्वच्छ. आणि इथे घेतले बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. भाजून घेतले शेंगदाणे आणि ओबडधोबड असे वाटून घेतले. आजची रेसिपी आहे आपली कारल्याची. तर चला सुरुवात करूया. इथं ठेवली आहे मी कढई आणि याच्यामध्ये टाकते अडीच कारल्याला 3 पळी टाकते तेल. तेल चांगलं तापलं त्याच्यामध्ये आपण जिरं आणि कढीपत्ता सोडूया. जिरं टाकते. तेल मी शिल्लक घेतलं आहे कारल्याला, कारण की त्या कारल्याला तेल शिल्लक पाहिजे. टाकलं आहे कढीपत्ता. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. चांगला परतून घेऊ कांदा आपण. कांदा चांगला लाल झाला आहे आपला. आणि त्याच्यात लसूण टाकूया. लसूण पण चांगला थोडासा होऊ द्यायचा. लसूण जास्त आपल्याला भाजून नाही घ्यायचा म्हणून कांद्यात टाकलाय. झालंय. आता याच्यामध्ये टोमॅटो द्या टाकू. थोडंसं मीठ टाकते टमाटर पटकन होण्यासाठी आणि असं हलवून त्याच्यावरती झाकण देऊ ठेवू ना आपण थोड्या वेळासाठी झाकण द्या ठेवून आणि गॅस मीडियम करा. बघा काढून गॅस करून द्या फास्ट. झालंय मस्त इथे. बघा आपले टोमॅटो मस्त असे झाले. मग मीठ टाकून घेतलं ना, थोडीशी वाफ लावून घेतला, टोमॅटो असे पटकन होतात. मी याच्यामध्ये चटणी घालते, कुटलेली चटणी हिरव्या मिरचीची. मी अगोदरच वाटून ठेवते ती. कुठल्याही भाजीमध्ये टाकायला पटकन अशी सोपी जाते आणि कारल्यामध्ये म्हटलं तर हिरव्या मिरचीचं छान वाटतं. आता हे झालंय आपलं चांगलं. कारलं घेऊया टाकून. चांगलं 2-3 पाण्याने धुवून घेतलंय. मीठ टाकलेलं होतं ना, त्याच्यामुळे 2-3 पाण्यानं धुवून घेतलंय मी हे कारलं. आता याच्या आपण सुके मसाले घालूया.
मी अर्धा चम्मच एवढा इथं गरम मसाला वापरते आणि थोडीशी हळद आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. मीठ आपण कमीच टाकणार आहोत, कारण की मीठ आपण फोडणीमध्ये थोडंसं टाकलेलं आहे, म्हणून थोडंसंच मीठ टाकते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा भाजी, अजिबात तुम्हाला कडू लागणार नाही. म्हणजे ज्यांना नाही आवडत ना ते सुद्धा खातील, एकदम छान बनते, चवीला एकदम छान लागते. आता याच्यावर झाकण ठेवून द्या आणि होऊ द्या. आता बघा त्याच्यामध्ये हे बघा झालंय, थोडंसं राहिलंय ते आणखी होऊन जाईल. आता याच्या एकदा हलवून घ्या आणि वरून शेंगदाण्याचं कूट टाकून ठेवा, फक्त हलवू नका, म्हणजे काय ना ते कूट पण चांगलं होऊन जाईल. हे असं नुसतं टाकून ठेवा याच्यात आणि झाकण ठेवून द्या. आणखी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सपोर्ट करा, लाईक करत जावा. आणखी याच्यापेक्षा चांगल्यातले चांगले व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल, जसा जमते तसा करते मी व्हिडिओ. आता ह्याच्यात झाकण ठेवून आणि होऊ द्या आणखी 5-10 मिनटं, मग गॅस आपण बंद करू. हे बघा कसे असे एकदम शेंगदाणे शिजून निघले, याच्यामध्ये मस्त वाफवून निघले. आता याच्यात 1-2 मिनटं झाकण ठेवून होऊ द्या. झाले शेंगदाणे झाले, भाजी झाली आपली रेडी. घ्या गरम गरम वाढायला मस्त. हे बघा, हां लगेच झाले. तर तुम्हाला रेसिपी कशी आवडली नक्की सांगा आणि सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता गॅस तुम्ही इथं बंद करून द्या.